रायगड जिल्ह्यातील आतकरगाव जिल्हा परिषदेच्या मध्ये आज रेश्माताई पाटील व आतकरगाव पंचायत समिती गण रोहिणी येरम यांचा प्रचारार्थी आज नागरिकांनी मोठ्या प्रचार मोठ्या शक्ती प्रदर्शन करत आज होनाड, टेंभेवाडी, चिंचोली, ढेकू, सारसण, साजगाव या ठिकाणी आज प्रचार करण्यात आलं. यावेळी प्रचाराला महायुतीचे मोठे दिग्गज नेते यांनी हजेरी लावली व तसेच खोपोली शहर असो या तालुक्यातील सर्व शिवसैनिक, भारतीय जनता पार्टीचे नेते व आर पी आयचे नेते तसेच या महायुतीच्या वतीने हा प्रचार दौरा खेडोपाड्यामध्ये आज करण्यात आलं. यावेळी संघर्ष रायगड न्यूजने याचं विशेष आढावा प्रचाराचं घेण्यात आलं. यावेळी सर्व नेते व ग्रामस्थ व त्यांचे जवळचे नेते व सर्व सहकारी आज एकत्र येत होनाड गावातील व तसेच टेंबेवाडी, चिंचोली, साजगाव, ढेकू, सारसण या ठिकाणी हा प्रचार करण्यात आलं. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने.
सगळ्यांना नमस्कार. आज आम्ही अ, ग्रामपंचायत होनाड इथे अ, प्रचारासाठी आलेलो आहोत आणि आम्हाला दिसतंय की सगळेजण छान आम्हाला घरोघरी चांगला प्रतिसाद मिळत आहे. आम्ही महायुतीमधून अ, सगळ्यांचा प्रचार करत आहोत. रोहिणीताई आणि रेश्माताई यांना प्रत्येक घरी चांगला प्रतिसाद देण्यात येत आहे. याच याच्यावरून आमचा विजय नक्कीच निश्चित आहे हे आम्हाला दिसतंय आणि प्रत्येक गावागावातून शिवसेनेचा महायुतीचा हा विजय निश्चितच होईल. सगळ्यांना भरघोस मतांनी विजयी करा. सात तारखेला, येत्या सात तारखेला अ, निवडून येणाऱ्या सदस्यांना रेश्माताई पाटील आणि रोहिणीताई येरणकर यांना प्रचंड मतांनी बहुमतांनी निवडून आणा आणि सगळ्यांचा अ, विजय करा आणि महायुती आणि शिवसेनेला निवडून आणा.
अठरा आतकरगाव जिल्हा परिषद गट आणि छत्तीस आतकरगाव पंचायत समितीच्या उमेदवार रेश्मा राजेश पाटील व रोहिणी गणेश येरम यांच्या प्रचारार्थ आज आम्ही होनाड या ठिकाणी अ, सर्वजण कार्यकर्ते जमलेलो आहोत. या सगळ्यांचा उत्साह पाहता प्रचंड प्रतिसाद मिळत असल्यामुळे आमचे दोन्ही उमेदवार निवडून येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि आम्ही त्यासाठी विशेष प्रयत्न करून आम्हाला कशा प्रकारे ही निवडणूक जिंकता येईल यासाठी आम्ही विशेष सर्व कार्यकर्ते प्रयत्नशील आहोत.
नमस्कार. आतकरगाव जिल्हा परिषद जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ज्या निवडणुका जाहीर झाल्या, निवडणुका जाहीर झाल्यानंतर आम्ही जो डोर टू डोर प्रचार करतोय, त्या डोर टू डोर प्रचारामध्ये सर्व कार्यकर्ते अगदी एक दिलाने शिवसेना शिंदेगट, भारतीय जनता पार्टी व आर पी आय असे तिक एकत्र मिळून आम्ही गावोगावी जातोय आणि चांगल्या प्रकारे लोकांचा प्रतिसाद मिळतोय. याच्यातूनच आम्हाला विजयाची संधी चालून आलेली आहे. कार्यकर्त्यांनी कुठेही कुठलाही कार्यकर्ता आमचा एकजुटीने काम करतोय आणि नक्कीच विजय मिळून येईल.
दौऱ्यात आलेले आहे. शिवसेना भाजप युतीचे उमेदवार, आर पी आयचे उमेदवार रेश्मा पाटील आणि रोहिणी येरम यांच्या प्रचारार्थ आम्ही उत- उतरलेलो आहे. आणि काही लोकांनी आज पण सांगितलं की काय विकास केला. आमच्या आडोशी डॅमचं काम नरेश पाटील साहेबांच्या पाठपुराव्याने झालेलं आहे, आमदार साहेबांच्या पाठपुराव्याने झालेलं आहे. आणि प्रत्येक गावात आम्ही बघतोय का कॉन्क्रीट रस्ते, जलजीवन योजना, काही कारणास्तव जलजीवन योजनेचं काम थांबलं होतं, पण आता पेमेंट सुरू झालेलं आहे. चिंचोली गावात पण जलजीवन योजना पूर्ण झालेली आहे. रस्ते विकास, आता विकास होत जाईल, त्याच्यासाठी हे दोन्ही उमेदवार आपल्याला निवडून द्यायचे भरघोस मताने.
जनतेचा पाठिंबा.
बस.